आव्हानांच्या गगनामध्ये मुक्त आम्ही फिरणार, आव्हानांच्या गगनामध्ये मुक्त आम्ही फिरणार, कर्तृत्वाचे पंख आमचे कधीच ना थकणार, कधीच ना थकणार. आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग आणि ते बसलेले माझ्या बालमित्रांनो, मी विभावरी किरण राऊतमारे, इयत्ता सहावी ड या वर्गातील विद्यार्थिनी. श्रीमती गोदावरीबाई कुंकुलोळ योगेश्वरी कन्या शाळा, अंबाजोगाई, जिल्हा बीड या शाळेची विद्यार्थिनी. आज आपणासमोर अशा एका व्यक्तीविषयी बोलणार आहे जी व्यक्ती व्यक्ती नसून कर्तृत्वाला स्वप्नांचे पंख लावून आकाशात झेप घेण्याची क्षमता निर्माण करणारे एक ऊर्जा स्रोत आहे. कामावर जाणारा आठ वर्षाचा मुलगा देशाचा महत्वाचा शास्त्रज्ञ होतो, देशाचे सर्वोच्च पद आपल्या कर्तृत्वाने भूषवतो आणि एवढ्या मोठ्या महान कार्यानंतर आपल्याला मुलांमध्ये झोकून देतो. तो दुसरा तिसरा कोणी नसून आपल्यासारख्या लेकरांमध्ये सतत हिंडणारे, फिरणारे, आपल्याशी बोलणारे doctor A P J Abdul Kalam. होय, माझा आवडता शास्त्रज्ञ doctor A P J Abdul Kalam. का आवडतात मला कलाम, असा प्रश्न तुमच्याही मनात पडला असेल. कलामांसारखं व्यक्तित्व आपल्याला प्रेरणा देत राहतं. रामेश्वर येथे जन्मलेल्या कलामांची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती, रोजच्या जेवणाची भ्रांत. पण अशाही परिस्थितीत आपले स्वप्न कसे साकार करायची याचं उत्तम उदाहरण म्हणजे doctor A P J Abdul Kalam. आपली अभ्यासाची आवड पूर्ण व्हावी याकरिता त्यांनी लहान असताना आठ आठ किलोमीटर पायी प्रवास करत वर्तमानपत्रे वाटली. अगदी छोट्यातलं छोटं काम देखील ते अगदी तन्मयतेने करायचे. त्यांच्यातील हा गुण मला फार आवडतो. इयत्ता पाचवीमध्ये असताना त्यांच्या गुरुजींनी पक्षी कसे उडतात याविषयी वर्गात माहिती दिली. ती माहिती जेव्हा विद्यार्थ्यांना समजली नाही तेव्हा शिक्षकांनी समुद्रकिनारा भेटून पक्षी कसे उडतात याचे प्रात्यक्षिक मुलांना दाखवले. तिथून कलामांच्या स्वप्नांनी आकार घेतला आणि कलामांनी ठरवलं की आपण फायटर पायलट व्हायचं. फायटर पायलटच्या परीक्षेमध्ये ते नवव्या स्थानावर होते, पण जागा मात्र आठच होत्या आणि म्हणून त्यांना अपयशाला सामोरं जावं लागलं. अपयशाला सामोरं जात असतानाही ते खचले नाही, ते सतत कार्यरत राहिले आणि त्यातून त्यांनी स्वतःला एवढं विकसित केलं की त्यांना लोक मिसाईल मॅन म्हणून ओळखू लागले. मिसाईल मॅन. स्वप्न पाहायची असतात, स्वप्न पाहायची असतात आणि ती प्रत्यक्षात उतरवण्यासाठी जीवाच्या आकांक्षाने प्रयत्न करायचा असतो हे कलामांकडे पाहिल्यावर कळते. देशाच्या वेगवेगळ्या पदांवरती त्यांनी शास्त्रज्ञ म्हणून कार्य केलं. एकोणीसशे बहात्तर ला अणुचाचणी करण्याला विरोध असतानाही जगातील कोणत्याही देशाला न कळू देता पोखरण येथे अणुचाचणी करण्याचे ज्या शास्त्रज्ञांनी कार्य केले त्यात कलामांचाही वाटा महत्वाचा होता.
अनेक पुस्तकं लिहिली आणि त्यांचे चरित्र म्हणून अग्निपंख या पुस्तकाचा उल्लेख करावा लागतो. अदम्य जिद्द या पुस्तकातून ते भरारी घेण्यासाठी प्रेरणा देतात. Doctor A P J Abdul Kalam यांना भा-, भारतरत्न या पुरस्काराने सन्मानित केले. एवढा मोठा पुरस्कार मिळाल्यावरही ते मुलांमध्ये रमतात, मुलांमध्ये जाऊन स्वप्न पाहायला शिकवतात. म्हणून मला कलाम मनातून आवडतात. दोन हजार वीस पर्यंत भारतामध्ये सर्व देशा देशांना महासत्ता व्हावी असं कलामांचं स्वप्न होतं. ते स्वप्न घेऊन आपण जगलं पाहिजे. चला तर मग आवडत्या शास्त्रज्ञाचे आवडते स्वप्न साकार करूया. नव्या ताकदीने नवे स्वप्न पाहू, नव्या ताकदीने नवे स्वप्न पाहू, लढाया नव्या जिंकण्या सज्ज वाहू. आम्ही सूर्यकन्या नव्हे फक्त छाया, से सर्व सामर्थ्य हे मिळवूया, से सर्व सामर्थ्य हे मिळवूया. स्वप्नासाठी देशासाठी जीवन त्यांनी वाहिले, स्वप्नासाठी देशासाठी जीवन त्यांनी वाहिले. भारत विश्व गुरु करण्याचे कार्य अजून राहिले, भारत विश्व गुरु करण्याचे कार्य अजून राहिले, कार्य अजून राहिले. धन्यवाद.